Vaishali Mejwaniमध्ये आज आपण वर्षभर टिकणारं कैरीचं चटपटीत लोणचं अगदी दहा मिनिटात कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. सोबतच हे लोणचं वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं आहे आणि काय काळजी घ्यायची आहे याबद्दल देखील सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये अगदी शेवटपर्यंत टिप्स अँड ट्रिक्स सहित आपण पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता इथे आपण कैरीपासून लोणचं तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन तोतापुरी कैरी घेतलेल्या आहेत आणि या वजनी प्रमाणात पाहिल्या तर अर्धा किलो इतक्या या तोतापुरी कैरी आहेत. यामध्ये तुम्ही कोणतीही कैरी वापरू शकता. इथे मी ही कमी आंबट कैरी असते त्यामुळे तोतापुरी कैरीचा वापर केलेला आहे. आता ही कैरी आपण बाजारातून आणल्यानंतर अर्धा तास तरी पाण्यात बुडवून ठेवायची, म्हणजे यामधील उष्णता कमी होते. आता त्यानंतर ही कैरी पाण्यात बुडवून ठेवल्यानंतर स्वच्छ करून आपण कोरडी करून घ्यायची आहे. जर आपण यामध्ये पाण्याचा अंश राहू दिला तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे कैरी आपण स्वच्छ धुवून एका रुमालाने पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला सोलून घ्यायची आहे. कैरी सोलून झाल्यानंतर आपल्याला त्याचे तुकडे न करता मोठ्या किसणीचा वापर करून या पद्धतीने आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. इथे दाखवत असल्याप्रमाणे आपण कैरी किसून घेतली की लांब सडक अशी कैरी ही आपली किसून तयार होते आणि याचे लांब लांब लच्छे तयार होतात. या प्रकारे आता दोन्ही कैरी आपण किसून घेणार आहोत आणि किसून घेतल्यानंतर आपल्याला यासाठी एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे आपण एका पसरट पॅनमध्ये दोन चमचे इतके धणे घेतलेले आहेत, एक चमचा मोहरी, एक चमचा बडीशेप आणि पंधरा ते वीस इथे आपण मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे फक्त आपल्याला पंधरा ते वीस दाणेच घालून घ्यायचे आहेत, कारण यामुळे कडवटपणा येऊ शकतो. त्यामुळे फक्त फ्लेवरसाठी आपल्याला इथे मेथीदाणे घालून घ्यायचे आहेत आणि मेथीदाणे घातल्यामुळे लोणचं बरेच दिवस टिकून देखील राहतं. इथे अशा प्रकारे आता हे सगळे जिन्नस आपल्याला एक ते दोन मिनिटं मंद आचेवर खरपूस असा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मिक्सरमधून पावडर तयार करून घेतल्यानंतर परत त्याच पॅनमध्ये आपल्याला चार मोठे चमचे तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस आपल्याला बंद करून दोन मिनिटांनंतर यामध्ये आपण बारीक केलेला मसाला घालून घ्यायचा, म्हणजे मसाले तेलात घातल्यानंतर करपले जात नाहीत. यामध्येच पाव चमचा इतकं हिंग घालायचं आणि या तेलासोबत हे सगळे मसाले एक मिनिटभर या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे आपण मसाले परतून घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर हे मसाले घातलेले आहेत. आता इथे हिंग घालून झाल्यानंतर दोन चमचे इतकं आपण लाल तिखट घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथे काश्मीरी मिरची पावडर देखील घालू शकता. त्यानंतर पाऊण चमचा इतकी आपण हळद आणि दीड चमचा इतकं मीठ यामध्येच घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले परत या तेलामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे आपण गॅस बंद केल्यामुळे मसाले आपले करपले जात नाहीत. अगदी शेवटला यामध्ये एक चमचा इतकी गूळ पावडर घालून घ्यायची आहे. गूळ पावडर घालून हे सगळे मसाले आता मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
थंड केल्यानंतर आपण जी कैरी किसून ठेवली होती ती एका भांड्यात घालून घेऊया आणि त्यानंतर आपण जे मसाले तेलात परतून ठेवले होते ते यावर घालून घ्यायचे आहेत. चमच्याने आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला या कैरीच्या तुकड्यांना एकसारखा लागला गेला की आपण झाकण ठेवून हे लोणचं दोन दिवस असंच ठेवून द्यायचं आहे. दोन दिवसानंतर हे लोणचं छान मुरलं जातं आणि इथे आपलं झटपट खाण्यासाठी चटपटीत आणि अतिशय रुचकर असं लोणचं बनवून तयार होतं. आता हे लोणचं टिकवून ठेवण्यासाठी जर तुम्हाला हे वर्षभर टिकवून ठेवायचं असेल तर यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त ठेवून हे लोणचं एका काचेच्या कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आणि त्याच बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं बुडेल इतकं तेल घालून ठेवायचं आहे. आता तेल हे लोणच्यात घालत असताना ते पूर्णपणे कडकडीत गरम करून मग थंड करूनच घालून घ्यायचं, म्हणजे लोणचं अजिबात वर्षभर खराब होत नाही. सोबतच ज्या बरणीमध्ये आपण लोणचं ठेवणार आहोत ती बरणी देखील अगदी कोरडी करून घ्यायची किंवा स्वच्छ धुवून कोरडी करून झाल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटं उन्हात वाळवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं आहे. दोन दिवसानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असं या लोणच्याला आपलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं हे लोणचं खाण्यासाठी अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं जितकं जास्त दिवस तुम्ही ठेवाल आणि मुरवून घ्याल तितकं ते आणखीन रुचकर तयार होतं आणि आणखीन मुरलं जातं. अशा पद्धतीने आपलं फक्त दहा मिनिटांमध्ये हे कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. इथे आपण ही तोतापुरी कैरी वापरली असल्यामुळे आपण हे लोणचं लगेचच खाऊ देखील शकतो आणि हे जास्त आंबट देखील लागत नाही. तसेच आपण कैरीच्या फोडी न करता या प्रकारे किसून हे लोणचं तयार केलं असल्यामुळे ते झटपट मुरलं देखील जातं आणि याला मुरण्यासाठी फार वेळ देखील लागत नाही. अशा पद्धतीने आपलं हे झटपट चटपटीत अतिशय रुचकर कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.